तर मित्रांनो, आपण आलोय आपल्या जनावरांसाठी चारा कापायला, पण या ठिकाणी आल्यानंतर एक सुंदर असं तळं दिसत आहे आपल्याला. सध्या पावसाळा होऊन गेलेला आहे, त्यामुळे पूर्णपणे भरलेलं आहे तळं. आणि याचं जे पाणी आहे ओव्हरफ्लो होऊन खाली अशा पद्धतीनं आपण जिथून आलो त्या ओढ्यामध्ये फ्लो होत आहे. आणि हे जे तळं आहे छोट छोटं म्हणता येणार नाही, भरपूर असं मोठं आहे, जवळजवळ हे अर्धा एकरमध्ये असावं. यामध्ये एकदा भरल्यानंतर हे सहा महिने शेतीला पाणी पुरवते. तुम्ही पाठीमागे बघू शकता, इकडं अशी ऊस शेती आहे संपूर्ण. तर या सगळ्या ऊस शेतीला हे पाणी पुरवलं जाते. तर इथं आपण एक भारा आणून टाकलेला आहे. आता ही माझी गाडी आहे डिस्कवर, आणि आपण दुसरा भारा आणण्यासाठी जात आहे परत पाठीमागं, जिथं वैरण कापले तिथं. आणि इथं एक सुंदर जुन्या पद्धतीचा एक जुना आड आहे, सध्या हा बंद आहे, बघू शकता तुम्ही. तरी पण याच्यात पाणी किती सुंदर आहे. हा, यातलं पाणी इमर्जन्सीसाठी गावासाठी वापरलं जाते. आणि हा आहे ओढा, इथून छोटीशी वाट आहे आणि या ओढ्याच्या पलीकडून आपल्याला वैरण आणायचे. बघू शकता तुम्ही किती छान पद्धतीचं पाणी आहे इकडे. आत्ताच पाऊस थोडा कमी झालेला आहे, त्यामुळं गढूळ जे पाणी होतं ते निघून गेलेलं आहे. आणि बघा हे किती सुंदर पद्धतीने पाणी येतं इथं. तर अशी आमची ही लाईफस्टाईल आहे. हे बघा किती सुंदर व्ह्यू आहे इथला. म्हणजे हे सुख जे आहे ना ते निसर्गात आप आल्याशिवाय आपल्याला अनुभवायला मिळत नाही, हे घरी बसून पाहता येत नाही. हे आमची अशी लाईफ आहे, हे आमचं जगणं आहे. आणि भविष्यात हे सर्व जपण्यासाठी माझ्याकडून प्रयत्न होत राहतील. हे पहा, आपण आता वड्याच्या पलीकडे आलेलो आहे. बघा, सुंदर दृश्य. तर चला, आता राहिलेला एक भारा आणूया. ही अशा पद्धतीची वाट आहे.
मी सकाळी आठ वाजता आलेलो होतो, आता जवळजवळ दहा वाजलेले आहेत. वैरण कापायला एक तास लागलेला आहे, तिथंपर्यंत पोचायला आणि तिथून वैरण काढायला जवळजवळ एक तास लागलेला आहे. तर अशा पद्धतीनं एका शेतकऱ्याला किती मेहनतीनं काम करावं लागते ह्याचं एक उदाहरण म्हणून हा व्हिडिओ मी शूट करतो आहे. तर व्हिडिओ आवडला नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करा. तर बघू शकता इथं आपण आपला भारा बांधलेला आहे आणि आता आपण घरी जाणार आहोत. तर बघू शकताय आपण अशा पद्धतीनं गाडी भरलेली आहे आणि आता मी घरी चाललेलो आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ मी शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवत राहीन, त्यामुळे चॅनलला शेअर करा. तुमच्या समोर जर व्हिडिओ आला असेल तर आणखीन लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी प्रयत्न करा. Thank you.